सांगा रे, कोण लावणार आता पैसे?
अरे दाताड्या, मी लावणार आहे बघ 500 रुपये.
अरे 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 अरे, इथं 500 हजारचं नाही, इथं 1 लाख, 2 लाख, 3 लाख असं लावायचं. दिवाळीचं सीझन चाललंय, सीझन.
अरे ये हरामखोर, माझ्याकडे 500 असले तर 500 लावणार ना, 1 लाख कुठून आणू रे मी? मग माझी किडनी विकून आणू?
अरे तुझ्या मम्मीचे, तुझ्या बायकोचे दागिने आणजा जा की, आणि ते पण नसले तर घरातली जनावर उचलून आणजा जा.
कोंबड्याची टांग तुझी, मला काय मार खालवणार आहेस काय तू?
होय तर बोला बोला बोला, कोण आहे कोण आहे कोण आहे? लावायचं असलं तर 1 लाख रुपये लावायचा. कोण लावणार आहे पैसे, कोण लावणार आहे? या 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 या, लवकर लवकर लवकर. मी माझ्या बायकोला लावणार आहे, याच्याबद्दल मला किती रुपये देणार आहे तू? असं आहे काय? मग बघ असं होणार, जर का तू जिंकलास तर मी तुला 2 लाख रुपये देतो आणि मी जिंकलो तर तुझी बायको माझी. ठीक आहे, मग मस्तपैकी मला जी 2 लाख रुपये काढून ठेव बघ. ही माझी बायकोला लावलो मी या दावर. तसं पण माझं लगीन झालं नाही. मी जिंकलो ना, मला आयता पायता घरी बसून मला बायको मिळणार.
नको रे मला सोडाले, मला घाण ठेवून जुगार खेळतोय रे हो खेकडा कुठला.
अगं तू कशाला घाबरतेस, मीच जिंकणार आहे की. हे काय दाताडा जिंकतोय होय? मस्तपैकी 2 लाख रुपये भेटतात, आपण दोघं मिळून फिरायला जाऊया म्हणा. काय रे खेकड्या, उघडू काय पान? उघड की लवकर. तर सांग, हे कुठला पान आहे? हे तुझा पत्ता आहे एक्का.
हे देवा, माझं कसलं नशीब रे, कसला हा खेकडा तोंडाचा नवरा भेटला मला. जुगारामध्ये सुद्धा मलाच वापरताय, मला हारून कुठं तर मला सोडून जाईल इथं. सोडा रे मला, सोडा.
अगं ये, रडायला काय झालंय? गपगुमान उभा राहायचं. आपण काय हरणार आहे? आपण जिंकणार आहे. अजिबात आवाज करू नकोस बघ. चल रे दाताड्या, पटकन उघडते तुझं पान. बघ आत्ताच सांगा लागलंय, उघडू ना, नंतर पलटायचं नाही. मी जिंकलो ना तर तुझ्या बायकोला घेऊन जाणार माझ्या घरी. अरे कोंबड्याची टांग तुझी, मला जिंकून तर दाखव. माझी बायको आहे, मीच जिंकणार. ठीक आहे, मी मग हे पान उघडतो बघ. हा हा, लवकर उघड लवकर उघड. हे पान आहे एक्का, मी जिंकणार आहे, माझं आज नशीब उघडणार आहे. ठीक आहे, उघडतो बघ. आत्ता कळतंय मी तुझी बायकोला घेऊन जातोय काय तू हे 2 लाख रुपये घेऊन जातोस.
बघितलास काय कसं जिंकलो मी. आता पटकन तुझी बायकोला आहे तर माझ्याकडे सोड आणि निघ इथून. ए दाताड्या, तुला खरं खरं सांग, काय तर घोळ केलायस ना? परत परत खेळ, परत खेळ डाव हे. ए मी ना काय गडबड केली रे खेकडा तोंडाच्या? आ उगाच कशाला माझं डोसकं खराब करायला लागलायस. सरळ सरळ तुला सांगितलं होतं ना, मी जिंकलो तर तुझी बायको माझी म्हणून. तुझ्या बायकोला सोडून जा बरं माझ्याकडं. नाही नाही म्हणजे अजिबात माझी बायकोला तुला देणार नाही. तुला ना बेमानी केली माझ्या बरोबर, मी अजिबात माझ्या बायकोला तुझ्याकडे सोडणार नाही. काय रे ये, काय डोळं मिटून बसलायस इथं? आ कळत नाही तुला मी काय बेमानी करणार? तुझ्या समोरच पान उघडलोय का नाही? नाही नाही, आणखी एकदा कर, परत तू जिंकलास ना तर देऊन जातो मग माझी बायको तुला.
अहो कशाला हो माझ्या बरोबर असला अन्याय करताय? मला घरी घेऊन चला हो, चला हो मला घरी घेऊन, मला काही इथं खेळायचं नाही आहे.
अगं ये फुकणे, जास्तीचं शानपणा करू नकोस, गपगुमान उभा रे इथं. चल रे चल लवकर, परत एक डाव खेळ. सरळ सांगा लागले तुला, तुझी बायको इथं गपगुमान माझ्याकडे सोडून जा. मी कुठं बेमानी केलंय रे? उगाचच तूच बेमानी करायला लागलायस बघ.
अरे खेकड्या, आ पहिलाच सांगितलं होतास ना, आता पान उघडलंय आणि तू हरलायस, मग सरळ तुझ्या बायकोला इथे ठेवून जा की, उगाच कशाला परत डाव खेळ परत डाव खेळ लावलायस.
अरे खेबड्या, तू कशाला मधी मधी बोला लागलायस रे? आमचं दोघांचं बोलणं चाललंय ना, तुला मधी बोलायला कोणी सांगितलंय? गपगुमान तिथं उभारलंयस तिथं उभार.
मी का गपगुमान उभारू रे? आ त्यानं पहिलाच तुला सरळ सांगितलं होता ना, जिंकल्यावर तुझी बायको तिची होणार म्हणून. आ मग तुझं कशाला तू बेमानी करा लागलायस? तो हरला असता तर तुला 2 लाख रुपये दिला नसता काय?
ठीक आहे, मग मी तुझं सगळं ऐकतो. मग एक काम कर, मी घरातून जाऊन 2 लाख रुपये घेऊन येतो, मग आपल्या बायकोला घेऊन जातो. ठीक आहे, घेऊन जा म्हणा. गपगुमान ना तुझ्या बायकोला इथं माझ्या मागे उभा कर आणि घरी जाऊन 2 लाख रुपये घेऊन ये, नंतर आपण पुढचा डाव खेळूया. जा इथून. चल ठीक आहे. अगं ए बायको, अजिबात रडू नकोस बघ, आत्ता घेऊन येतो 2 लाख रुपये आणि तुला जिंकून घरी घेऊन जातो. अरे पप्प्या, तिथं का उभारलायस? ये ये इकडं, आत्ता 5 लाख रुपये हारून गेलायस तू. आता ये इकडं, तुझे काय आणलायस? तुझ्या बायकोचे दागिने आणलायस काय? ये ये घेऊन ये इकडं, एक डाव खेळूया आपण पण. हे बघ, मी माझ्या बायकोचे दागिने घेऊन आलोय, हे लाव डावात, आणि जर का मी जिंकलो ना तर मला 5 लाख रुपये द्यायचं. अरे पप्प्या, पहिला जिंकून तर दाखव मला. आता तर 5 लाख रुपये हारून गेलाय, आता ना हे तुझे दागिने पण मीच घेणार. चल मग लवकर पान उघड बघ.
चल उघडू काय? लवकर उघड. बघ सरळ सांगा लागलोय, त्या खेकड्यावानी तू बेमानी करायचं नाही, हा त्याच्यावानी करायचं नाही. बघ पहिलाच विचारतो तुला, सांग कुठला पान आहे ह्यो? हे होय, ह्यो पान आहे बादशाह. हा परत विचारतो, ह्यो बादशाहच आहे ना? होय रे बाबा होय. काय माईक लाग ओरडून सांगू का काय तुला? बादशाह आहे म्हणा लागलोय ना, उघड पटकन. ठीक आहे मग उघडा लागलोय बघ. घे बाबा, बादशाह नाही देव, एक्का एक्का पटकनी तुझं सोन्याचा हार इथं ठेव बघ. असं काय बघा लागलाय डोळे वटारून माझ्याकडं? जा पटकन, आणखी काय असलं तर घरातून घेऊन येते जा. कोंबड्याची टांग, आता काय करू? 5 लाख रुपये पण हारलो आणि हे दागिने पण बायकोचे सगळे हारलो मी. आता काय करू रे, माझं डोसकं काम करेना झालंय. आता घरी गेलो की माझा बाप मला मारूनच टाकतोय आणि बायको पण सोडणार नाही. काय करू आता मी? माझं तर डोसकंच काम करेना झालंय, मला चक्कर आल्यावानी व्हायला लागलंय.
ए पप्प्या, तुझ्या माग तुझा बाप आलाय बघ.
अहो पप्पा तुम्ही?
अरे पप्प्या हरामखोरा नालायका, तुला यासाठी मी एवढा मोठा खेळलोय, तू इथे जुगार खेळून माझ्या सगळी प्रॉपर्टीची वाट लावून टाकण्यासाठी. चल तू घरी, तुला बघतो.
अहो पप्पा, मी जुगार नाही खेळायला लागलो होतो, नुसता लांबून थांबून बघायला लागलो होतो कसं खेळतात हे जुगार.
ए बाळा ये ये इकडं, चल मी तुला शिकवतो कसं जुगार खेळायचं असतंय ते.
घे आता या पप्प्याची लागली वाट. आता ह्याचा बाप ह्याला जिवंतच गाडून टाकतोय.
या जुगाराच्या नादात तू किती पैसे उडवून आलाय सांग.
अहो पप्पा, तुमच्या बायकोची शपथ घेतो, मी खेळायला गेलो नव्हतो, फक्त बघायला गेलो होतो.
मग सरळ सांग मला, तिथं मी म्हस बांधलो होतो ती कुठं गेली?
अहो पप्पा, मला काय माहित हो, चोर येऊन घेऊन गेले असेल की तुमच्या म्हशीला, मी काय करणार तिला घेऊन? आणि हा माझ्या बॉक्स मधला मंगळसूत्र पण दिसा लागलं नाही आणि ते सोन्याचे बांगड्या होते ते सुद्धा दिसा लागलं नाही. कुठं गेलं रे ते सगळं?
सरळ सांगा लागलोय तुला पप्प्या, सरळ सांग मला तुझ्या मम्मीचं दागिने कुठं आहेत आणि ती म्हस कुठं सोडून आलायस ते, नाहीतर आज तुला मारून मारून तुला या जमिनीत गाडूनच टाकतो.
होय पप्पा, मला तुम्ही मारू नका, मी जुगार मध्ये हारून आलोय हो, मला मारू नका बघा.
कोंबड्याची टांग तुझी, आज तुला धुनच काढतो.
ओ पप्पा नको, मला वाचवा रे, कोणीतरी वाचवा रे मला. अहो पप्पा, मी पुन्हा करणार नाही, प्लीज वाचवा रे मला कोणीतरी. अहो पप्पा गेलो ना, अहो सोडा मला, सोडा प्लीज, सोडा मला.